अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने बटाटे चिप्स करते, जेणेकरून रात्रभर पाण्यात भिजत घाला, तुरटी वगैरेमध्ये भिजत घाला, अजिबातही गरज नाही. तर चला मग मी तुम्हाला आता लगेच रेसिपी दाखते कसं चिप्स करते. तर चला मग बटाटे घेतलेले आहे बघा, तर मस्त असे छान मोठमोठाले बटाटे घेतलेत आणि ते बटाटे घेतल्याच्या नंतर याला मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता मी याचे साल काढून घेते आणि मग तुम्हाला लगेच दाखवते. जे साल काढून घेतलेत, अजिबात साल ठेवले नाही. आणि ते मी घेतले आता किसणी, आता मी ते किसते आणि लगेच तुम्हाला दाखवते चिप्स कट करून. असे मोठमोठाले चिप्स झालेले आहेत तयार आणि इतके छान आणि मस्त पातळ पातळ झालेले आहेत. आणि ज्यावेळेस आपण बाजारातून बटाटे आणतो ना, तर त्यावेळेस मोठालेच बटाटा आणायचा, तर मग एवढे इथपर्यंत असे छान चिप्स तयार होतात. आणि छोटाले चिप्स आणले ना बटाटे, हे दुसरा आणि एक तिसरा, असे तीन बटाट्याचे मस्त असे छान चिप्स करून घेणार आहे. तर इतके मोठे बटाट्याचे मोठालेच बटाटे आणायचे, जेणेकरून चिप्स पण खूप छान होतात. आणि तुम्हाला एक महत्त्वाची मग दुसरी टिप्स सांगते की आता काही महिला काय करतात, मोठालेही असा इतकाही बटाटा मोठा असला तरी पण कोणत्या पद्धतीने पकडतात, तर असं करतात. असं नाही करायचं, असं असं उभा ठेवायचा. जर आडवा ठेवला तर छोट्याले चिप्स होते असे ठेवल्याच्या नंतर, उभा धरल्याच्या नंतर, तर उभा नाही धरायचा बटाटा कधी पण, असं पकडायचा आणि असं किसायचं. तर हे बघा ह्या पद्धतीने कधी ते, तर हे बघा असे मोठमोठाले काप होतात मस्त. तर चला मी आता तुम्हाला सगळं केल्याच्या नंतर, चिप्स तयार केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. बटाटे चिप्स तयार करून तरी बघा किती छान आणि मस्त झालेत ना. तर मस्त असे काप पतले पतले छान झालेले आणि जास्त वेळही लागत नाही, झटकीपट असे चिप्स होते तयार. तर चला मग मी आता लगेच ताबडतोब याला एका पाण्यात धुवून घेते स्वच्छ आणि त्यानंतर मी पाण्यामध्ये शिजून घेते आणि लगेच टाकून देते. तर बघा तुम्हाला किती सोपी आणि साध्या पद्धतीने मी चिप्स सांगितले. तर चला मग माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. पाणी टाकून देते. तरी ते घेतलं आहे मी, ते तर चवीनुसार मीठ टाकून देते. आणि आता थोडंसं गरम झाले, उकळी आली तर लगेच मी आता चिप्स सोडून देते. फक्त 10 मिनटं वाफून घेणार आहे, फक्त झाकण ठेवते.
काढून घेतलेली आता चिप्स आणि आता मी वाळू घालते. तर मस्त असे छान चिप्स झालेले आहेत. तर हे बघा, इतके पतले आणि मस्त दिसतेत ना. तर चला मग आता आपण याला वाळू घालून घेऊया एकदाच. आता इथे मी एक एक करून असे चिप्स टाकून देते, जेणेकरून मस्त असे उन्हामध्ये थोडेसे किंवा सुकतील. मग बाकीचे नंतर फॅन खाली फॅनच्या हवेला तरी सुकले तरी चालेल. एक करून चिप्स असे पांगून देते उन्हामध्ये आणि थोडेसे सुकल्याच्या नंतर फॅनच्या हवेखाली जरी टाकले तरी चालेल. तर आता मी टाकून घेते. तसे चिप्स झालेले आहे एकदम भारी असे पतले पतले. तर मस्त असे पातळ तर येते बघा आणि मस्त वाळून झाले. ठेवलेले गरम करायला. दादू, ए दादू, इकडे इकडे ना. बघा किती छान आणि मस्त कुरकुरीत झालेले आहे. हे बघा, तर मस्त जेवण करते. इथं मस्त शेपूची भाजी, बाजूची भाकर. हे बघा, शेपूची भाकरी झाल्यात. तर इथं हे मस्त शेपूची भाजी, बाजूची भाकर, चिप्स तळले होते. कसे झाले चिप्स?
एकदम भारी, दुकानाच्या सारखे.
मस्त झाले चिप्स.
हो.
दे त्यांना आता. चहा किती आहे बरं?
भरणार 2 घंटा.
चला मग आता जेवण करते, नंतर तुम्हाला भेटते.